नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरली मसाल्याची भेंडी आणि तांदळाची भाकरी. पण आज मी फक्त भाकरीच बनवणार आहे, भाजी नाही बनवणार, कारण आज भाजी माझे मिस्टर बनवणार आहेत. तर लगेच सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर भेंडीची भाजी बनवण्यासाठी सगळी तयारी इथे करून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाण्याचा कूट, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, घरचा मसाला, लाल तिखट, हळद, मोहरी, चिकन मसाला आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. भेंडी याप्रमाणे कट करून घ्यायची आहे, मध्ये तिला चीर द्यायची आहे या पद्धतीने. आणि आता आपण मसाला एकत्र करून घेऊया. एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला साधारणतः 1 ते 1.25 चमचा घरचा मसाला जो आहे तो घालून घ्यायचा आहे. आपण ही भेंडी थोडीशी स्पायसी बनवतो, तर त्यानुसारच आपल्याला ह्यामध्ये तिखट वापरायचं आहे. तर लाल तिखट इथे मी चमचाभर घेतलेला आहे. पाव चमचा हळद घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 चमचाभर चिकन मसाला. चिकन मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता किंवा मग गरम मसाला याऐवजी तुम्हाला वापरायचा आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. सगळा मसाला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. तुम्हाला फार तिखट जर चालत नसेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर सगळा मसाला इथे मी एकत्र करून घेतलेला आहे. आता हा सगळा मसाला व्यवस्थित भेंडीमध्ये दाबून तुम्हाला भरायचा आहे, जेणेकरून आपण भेंडी परतू त्यावेळेस हा मसाला भेंडीतनं बाहेर येणार नाही. तर इथे सगळी भेंडीमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे व्यवस्थित. आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढई मी तापायला ठेवलेली आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे आपल्याला. तर साधारण इथे मी 1 ते 1.25 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. उभा चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि छान तळून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे, अजिबात कच्चा ठेवायचा नाही. त्यासाठी कांदा चिरल्यानंतर तो तुम्हाला सेपरेट करून घ्यायचा आहे. तर कांदा अगदी व्यवस्थित तुम्हाला परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा कच्चा राहणार नाही आणि पटकन परतला जाईल. तर थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. कांदा जर सेपरेट तुम्ही केला तर कांदा पटकन परतला जातो, कच्चा राहत नाही. आणि इथे मी कांदा थोडासा जरा जास्तच घातलेला आहे. आता थोडासा कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे. कढीपत्ताही छान ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे. सुरुवातीलाही तुम्ही कढीपत्ता घालू शकता, पण मिस्टरांनी ही भाजी केलेली आहे त्यांच्या पद्धतीने. तर आता यामध्ये त्यांनी 1 चमचाभर घातलेला आहे साखर. हलकीशी गोड आणि स्पायसी अशी ही भेंडी होणार आहे, त्यामुळे 1 चमचाभर त्यांनी इथे साखर घातलेली आहे. ती छान परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला लसूण, ठेचलेला लसूण. तर इथे मिस्टरांनी सुरुवातीला लसूण घातलेला नाहीये, लसूण नंतरनं घातलेला आहे. मी त्यांना विचारलं की असं का केलं, तर ते म्हणाले सुरुवातीला जर लसूण घातला तर लसूण बऱ्याच वेळा करपतो आणि करपट वास येतो, तर तसं होऊ नये म्हणून त्यांनी नंतरनं लसूण घातलेला आहे. तर लसूण घालूनसुद्धा त्यांनी छान असं परतून घेतलेलं आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आपल्याला यामध्ये. हळद आपण आधीही मसाल्यामध्ये वापरलेली आहे, तर अगदी थोडीशी हळद मी ते घातलेली आहे.
पुन्हा छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मसाला भरलेली भेंडी जी आहे ती घालून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनटं तुम्हाला ही तेलावरती परतून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यामुळे तुमची भेंडी चिकट होणार नाही. भेंडी आहे ती थोडीशी चिकट होणारच आहे, पण जास्त चिकट होणार नाही. त्यानुसार तुम्हाला 2 ते 3 मिनटं तेलावरती मस्त अशी भेंडी परतून घ्यायची आहे. आणि छान परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये जो आपला मसाला उरलेला आहे, भेंडीमध्ये भरलेला मसाला आहे तो उरलेला आहे, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. सगळीकडनं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, फारही हलवायचं नाही जेणेकरून भेंडीतला मसाला बाहेर येणार नाही. तर व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे मी. आता यावरती आपल्याला ठेवायचं आहे 2 मिनिटाकरता झाकण. भेंडी अगदी कवळी आहे त्यामुळे अगदी 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे भेंडी लवकर शिजेल. तर 2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढून पुन्हा एकदा आपल्याला भेंडी हलवून घ्यायची आहे. फार कोरडी भेंडी आपल्याला बनवायची नाही आहे, हलकीशी ओलसर भेंडी बनवायची आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी चमचाभर असं पाणी घालून घ्यायचं आहे. हलकीशी ओलसर आपल्याला बनवायची आहे, फार ओलसरही बनवायची नाही आहे. तर अगदी चमचाभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता फक्त आपल्याला झाकण न ठेवता 2 ते 3 मिनिटं अशीच ती परतून घ्यायची आहे. भेंडी आपली शिजलेली आहे, फक्त 2 मिनिटं आपल्याला अशीच ती परतून घ्यायची आहे. फक्त 2 मिनिटभर आपण ही भेंडी ते परतून घेतलेली आहे. मिस्टरांनी ती पाहिली शिजली की नाही, तर भेंडी अगदी व्यवस्थित शिजली होती, चिकटही जास्त झाली नाही. तर आता ते म्हणाले की ह्या भेंडीच्या भाजीबरोबर तांदळाची भाकरी हवी आहे. माझी भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि आता तू तांदळाची भाकरी बनवायला घे. तर मी लगेचच कढई तापायला ठेवली, त्यात आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी अगदी वाटीभर घालायचं आहे, म्हणजे तुम्ही जेवढं तांदळाचं पीठ घ्याल तेवढंच तुम्हाला पाणी घालायचं आहे. तर मी वाटीभर तांदळाचं पीठ घेणार आहे, तर त्यानुसार पाणी घातलेलं आहे, चिमूटभर मीठ घातलेलं आहे त्यामध्ये. आता हलकीशी उकळी या पाण्याला आपल्याला येऊन द्यायची आहे. हलकीशी उकळी आली की ह्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आपण नेहमी तांदळाची उकड जशी काढतो तसंच आपल्याला या तांदळाच्या पिठाची उकड काढायची आहे. तर साधारण फक्त एक वाटीभर आपल्याला ह्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. थोडंफार पीठ कमी जास्त झालं तर काही हरकत नाही आहे. पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि आपण नेहमी तांदळाची जशी उकड काढतो अगदी सेम तशीच आपल्याला उकड काढायची आहे. सगळं पीठ मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि फक्त 2 मिनिटं आपल्याला आता ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. इथे सगळं असं व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर 2 मिनिटं फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनिटं झालेली आहेत. आपण हे तांदळाचं पीठ एकदा हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हलवून घेतल्यानंतर एका ताटात किंवा परातीमध्ये तुम्हाला हे पीठ काढून घ्यायचं आहे. हलकंसं थंड होऊन द्यायचं आहे, फार थंड होऊन द्यायचं नाही आहे, तर हलकंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर व्यवस्थित पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. तर एका ताटामध्ये हे पीठ आपण काढून घेऊया.
तुम्हाला जर गरम गरम पीठ मळता येत नसेल तर जरासं थंड होऊ द्या किंवा वाटीच्या साहाय्याने, पेल्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. तर इथे पीठ थोडंसं थंड झालेलं आहे. आता थोडंसं थंड पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्याच्यानंतर तुम्ही अगदी थोडासा तेलाचा हात घेऊन सुद्धा हे पीठ मळू शकता. तर थोडंसं थंड पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि व्यवस्था आपली उकड झालेली आहे तयार, त्यामुळे पीठ जास्त मळायला वेळ आपला लागणार नाही आहे. तर थंड पाणी लावून व्यवस्थित असं पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. जसं तुम्हाला मगाशी म्हणाले की तुम्ही तेलाचा हातसुद्धा लावू शकता. तर आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता या पिठाचे मी गोळे करून घेणार आहे. तर इथे मी साधारण गोळे बनवून घेतलेले आहेत पिठाचे. आणि आता आपण ही भाकरी थापणार नाही आहे तर लाटणार आहोत. पोलपट घेतलेला आहे इथे मी, एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे. चपाती आपण जशी बनवतो अगदी सेम तशीच आपल्याला बनवून घ्यायची आहे. सुकं पीठ थोडंसं पोलपाटावरती घालून घेतलेलं आहे आणि आता हे सुकं पीठ आपल्याला ह्या भाकरीच्या गोळ्यालाही लावायचं आहे. आणि आपण जशी चपाती लाटून घेतो लाटण्याने तशीच आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे, अगदी सेम चपातीसारखीच. ही भाकरीसुद्धा चपातीसारखी सॉफ्ट मऊ लुसलुशीत होती, अजिबात कडक किंवा वातट होत नाही आणि भाकरीसुद्धा एकदम पांढरी शुभ्र. तर तुम्हाला किती मोठी हवी आहे, छोटी हवी आहे, फुलक्याच्या आकाराची हवी आहे किंवा नेहमी चपाती तुम्ही बनवता त्यानुसार तुम्हाला हवी असेल त्याप्रमाणे तुम्हाला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जितकी पातळ हवी आहे तितकी पातळ लाटता येते. फक्त लक्षात ठेवायचं की उकड तुम्हाला व्यवस्थित काढायची आहे तरच ही भाकरी मस्त लाटता येते, अगदी व्यवस्थित चपातीसारखीच ती लाटता येते. तर भाकरी इथे मी छान अशी लाटून घेतलेली आहे. आता गरम गरम तव्यावरती तुम्हाला दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तर चपातीसारखीच मी इथे ही भाकरी शेकून घेणार आहे, फक्त तेल लावणार नाही आणि भाकरीप्रमाणे पाणीही लावणार नाहीये. तर फक्त आपण जसा फुलका शेकून घेतो तव्यावरती तशीच तुम्हाला ही भाकरी सुद्धा शेकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने तव्यावरती शेकली तरीही चालेल आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गॅसवर सुद्धा ही भाकरी भाजून घेऊ शकता. तव्यावर सुद्धा ती छान भाजली जाते आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजली जाते आणि शिवाय ती टम्म फुगते, अगदी फुलक्यासारखीच गरगरीत फुगते आणि फुलक्या इतकीच मऊ, फुलक्यापेक्षाही जास्त मऊ ही भाकरी होते. अगदी तुम्ही डब्याला सुद्धा ही भाकरी बनवून देऊ शकता, इतकी मऊ ही भाकरी राहते. तर आपली ही तांदळाची भाकरी इथे तयार झालेली आहे, तर ती काढून घेऊया. आणि दुसरी ही भाकरी मी इथे तयार करून घेतली, तीही तव्यावरती घालून घेऊया आणि ती सुद्धा मस्त अशी फुलक्यासारखी आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित फुगेपर्यंत शेकून घ्यायची आहे. अगदी मस्त भाकरी तयार होतात, अजिबात जास्त झंझट नाही. आणि चपातीचा कधी कंटाळा आला तर तांदळाची भाकरी तुम्ही नक्की बनवू शकता. तर इथे सगळ्या तांदळाच्या भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत, अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत ह्या तांदळाच्या भाकरी झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या भाकरी बऱ्याच वेळ अशा सॉफ्ट आणि मऊ राहतात. तर इथे आपली मस्त अशी तांदळाची मी केलेली भाकरी आणि मिस्टरांनी बनवलेली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही भाजी आणि भाकरी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, भरपूर शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.